आपला बरोबर 7.25 किलोचा MALVANI MASALA तयार झाला आहे. परफेक्ट मसाला, रंग बघा परफेक्ट. 2 वर्ष तिखटपणाही टिकणार, रंगही टिकणार. त्याच्यासाठी जादूही त्याच्यामध्ये मी ह्यावेळी वेगळे मसाले वापरले आहेत. एक तर ही रेशमपट्टी मिरची वापरली. ही गुजराती लोकांमध्ये वगैरे त्या साईडला पिकते आणि त्यांच्या जेवणात जास्त करून वापरली जाते. याचं लोणचं वगैरे पण बनवतात, म्हणजे जेव्हा हिरवी असते तेव्हा. आणि हिला अप्रतिम चव असते आणि बघा पातळ आणि चपटी आणि रंगही असतो. आणि ती मी अर्धा किलो ह्या मसाल्यामध्ये वापरली आणि कबाबचिनी वापरली आहे, जे मी मसाला बनवता बनवता दाखवलं आहे कबाबचिनी काय आहे आणि किती प्रमाणात किती वापरावी. तर नक्की याप्रमाणे मसाला बनवून बघा, अप्रतिम अप्रतिम मसाला बनतो आपला स्पेशल MALVANI MASALA. Malvani मसाल्यांना आपण सुरुवात करत आहोत. मी एक व्हिडिओ अगोदर टाकला आहे, थोडा याच्यामध्ये बदल केला आहे. दरवर्षी मी मसाला मालवणी बनवताना बदल करते. चवीत कशी वाढ आणि 2 वर्ष तिखटपणा आणि रंग कसा टिकेल ह्याचा माझा ह्या गोष्टी त्याच्यासाठी काय करता येईल ते माझे नेहमी प्रयत्न असतात. ह्यावेळी मी थोडं प्रमाण वेगळं वेगळं घेतलं आहे. मिरच्या दाखवते, पण त्याच्या अगोदर मी खसखस घेतलं आहे अर्धा किलो, मिरच्यांचं प्रमाण दाखवते. 600 ग्रॅम धने घेतले आहेत, अर्धा किलो काळी मिरी घेतली आहे, 300 ग्रॅम बडीशेप घेतली आहे आणि 50 ग्रॅम आता हे जे आहे ना हे कबाबचिनी आहे. आता ही कबाबचिनी आणि नागकेशर दोन्ही सारखेच दिसतात, पण दोघांमध्ये बराचसा चवीमध्ये फरक आहे. हे नागकेशर आहे, तर कबाबचिनी बरेच जण घालत नाही, पण कबाबचिनीनेच मसाल्याला एक अप्रतिम अप्रतिम एक टेस्ट येते, अरोमा येतो. आणि ही नॉर्मली मसाल्याच्या दुकानात मसाले म्हणजे ह्या उन्हाळ्याच्या दिवसात मिळते, महाग आहे बऱ्यापैकी, पण ती घातली तर मालवणी मसाल्याला एक अप्रतिम चव येते. लवंग घेतले 50 ग्रॅम, त्याच्यानंतर वेलची हिरवी 50 ग्रॅम, 50 ग्रॅम दगडफूल घेतलं आहे, बाकी सगळं 50 ग्रॅम घेतलं आहे. राई 50 ग्रॅम, मेथी 50 ग्रॅम, साधे जिरे 50 ग्रॅम, शाही जिरे 50 ग्रॅम, सुंठ 50 ग्रॅम, दालचिनी 50 ग्रॅम, हळद मात्र मी 400 ग्रॅम घेतली आहे, म्हणजे 1 किलोला 100 ग्रॅम. हिरवी काळी वेलची, मोठी वेलची 50 ग्रॅम, जायफळ मी 30 ग्रॅम घेतले, म्हणजे अंदाजे 1, 3, 4 आणि 5 जायफळ आहेत, 5 जायफळ आहेत. आणि हे माझ्याकडे गेल्या वर्षीचा हिंगाचा तुकडा होता आणि मी पतंजलीचा हिंग वापरते, त्याला अरोमा मस्त असतो. हा एक जवळजवळ 50 ग्रॅम हिंग आहे.
त्याच्यानंतर जायपत्री 50 ग्रॅम, मायपत्री 50 ग्रॅम, चक्रीफूल 50 ग्रॅम, नागकेशर 50 ग्रॅम, त्रिफळे 50 ग्रॅम आणि ओवा 50 ग्रॅम आणि मीठ मी 100 ग्रॅम वापरणार आहे. पहिले हे मी ना छान असे कडकडीत उन्हामध्ये 2 ऊन दाखवून सुकवून घेतले आहेत आणि परतून घेणार आहे. जस्ट ते गरम करायचे आहेत, खूप असे तेलामध्ये परतायचे नाही आहेत. परतल्यावर त्याच्यातलं तेल सुटतं गरम मसाल्यातलं आणि मग त्याचा अरोमा सगळा निघून जातो. त्यामुळे ऊन कडकडीत दाखवून जस्ट एक थेंब तेलामध्ये गरम कडकडीत करून घ्यायचे आहेत. कडकडीत केल्याने काय होतं, मसाले कुठले चांगले जातात. लोखंडाच्या कढईत आता आपण पहिले कोरडे मसाले जे आहेत म्हणजे धने, बडीशेप, खसखस, ज्याच्यामध्ये तेल नाही वापरायचं आहे, कोरडे आपण गरम करून घेणार आहोत. लोखंडाची कढई नसेल तर नॉनस्टिकमध्ये जर्मनच्या कढईत पण केलं तरी चालेल, पण फक्त गरम करायचे आहेत, खूप असे परतायचे नाही आहेत. मीडियम टू हाय गॅसवर. बडीशेप टाकली आपण पहिली, कारण छान 2 ऊन दाखवलं आहे, थोडासा रंग बदलला आहे. हे आता आपण काढून घेणार आहे. काढून घेऊया आणि त्याच्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. हळदीला पण चांगलं ऊन दाखवलं आहे, पण आपल्याला गरम करून घ्यायची आहे मीडियम टू हाय गॅसवर. एक 2-2 मिनटं, खूप नाही परतायचं.
आता उरलेले सगळे मसाले कोरडे आपल्याला परतून घ्यायचे आहेत. जायफळ, मोठी वेलची, दालचिनी नुसते गरम करायचे आहेत, खूप आपल्याला परतवायचे नाही आहेत. सुंठ हे सगळं 50-50 ग्रॅम आहे. सगळं जेवढे गरम मसाले तेवढे कोरडे परतून घ्यायचे आहेत. फक्त काळी मिरीला आपण गरम करून थंड केलेलं तेल थोडंसं 2 चमचे वापरणार आहे. तेल थोडंसं गरम करून थंड करा. तेच लाल सुक्या मिरच्यांना पण आपण तेच 2-2 चमचे वापरणार आहे, म्हणजे मसाला कुटताना आपल्याला तेल वापरायची गरज नाही. त्याच्यानंतर साधारण 100 ग्रॅम आपण जाडं मीठ वापरणार आहोत. कोणी पाव किलो वापरतं किंवा जास्त वापरतं, पण 100 ग्रॅम आपल्याला बस होतं मालवणी मसाल्यामध्ये. हे त्रिफळ, त्याच्यानंतर नागकेशर, कबाबचिनी हे सगळं आता एकत्र आपण गरम करून घ्यायचं आहे. मेथीदाणे हे सगळं आता आपल्याला हळूहळू थोडं थोडं गरम करायचं आहे. ओवा, राई, शाही जिरे आणि साधे जिरे हे सुद्धा मीडियम टू हाय गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे.
दगडफूल 50 ग्रॅम. मीडियम टू हाय गॅसवरती फक्त गरम करायचं आहे आणि ह्या कोणत्याच मसाल्यांना मी तेल वापरलं नाही आहे. तेल खूप वापरलं ना तर मसाले प्रॉपर कुटले जात नाही आणि त्याचा अरोमा सगळा तेलाबरोबर भाजून निघून जातो, त्यामुळे नुसते गरम करायचे. जायपत्री, मायपत्री 50-50 ग्रॅम. जायपत्री वेगळी असते आणि मायपत्री वेगळी असते, दोन्ही पण जायफळच्याच ह्याचे प्रकार आहे, पण दोघांच्या अरोमामध्ये आणि स्वादमध्ये एक वेगळा फरक आहे. जायपत्रीपेक्षा मायपत्री स्ट्रॉंग असते अरोमाला आणि त्याने मसाल्याला एक चवीत वाढ होते. आता हे सुद्धा आपण कोरडं नुसतं मीडियम टू हाय गॅसवरती गरम करून घेणार आहोत. धणे 600 ग्रॅम, पण मस्त असे, कारण ऊन दाखवलं आहे, 2 ऊन दाखवले, त्यामुळे ते छान असे शेकले गेलेत आणि कुरकुरीत झालेत. फक्त जस्ट आपल्याला मीडियम टू हाय गॅसवरती वरती उलटे पुलटे करून गरम करायचे आहेत, बाकी काही नाही. आणि ह्याला तेल नाही वापरायचे. आपली लोखंडी कढई चांगली तापलेली आहे, त्यामुळे गॅस बंद करून मी खसखस टाकते. खसखसला सुद्धा आपण तेल नाही वापरणार आहोत, म्हणून मी तो कोरडा असा परतून घेणार आहे. तेल वापरलं की तो बराचसा खसखस इकडे तिकडे चिटकून फुकट जातो, त्यामुळे हे सगळे पदार्थ कोरडेच वापरायचे. खसखस आपण अर्धा किलो घेतलं आहे, 500 ग्रॅम. आता लास्टला आपण काळी मिरी घेणार आहोत. तेल टाकून 2 चमचे छान अशी परतून घेणार आहोत. आता आपल्या मिरच्या 2 ऊन दाखवून छान अशा कुरकुरीत आपण सुकवून घेतल्या, त्यामुळे खूप आपल्याला भाजायच्या नाही आहेत. गरम करून थंड केलेलं 2 ते 3 चमचे तेल आणि ही रेशमपट्टी मिरची चपटी आणि मोठी असते, रंग चांगला असतो, चवीला अप्रतिम असते. नॉर्मली गुजरातमध्ये मिळते, पिकते आणि गुजराती लोकांच्या जेवणातही जास्त करून वापरली जाते. आणि तिला आपण मीडियम टू हाय गॅसवरती छान असं टॉस करून परतून घेणार आहोत. फक्त गरम करणार आहोत मिरच्या, खूप भाजणार नाही आहोत आपण. वेगवेगळ्या प्रकारच्या मी ह्यावेळी मिरच्या घेतल्यात, किती प्रमाणात कशा घेतल्यात त्या दाखवते.
ही आहे काश्मीरी मिरची पावडर, ही आहे अर्धा किलो. ह्यालासुद्धा 2 ते 3 चमचे ऑइल घालून आपण छान मीडियम टू हाय गॅसवरती टॉस करून घेणार. काश्मीरी मिरची पावडरला तिखटपणा कमी असतो पण रंग चांगला येतो आपल्या मसाल्याला आणि 2 वर्ष तरी मसाल्याचा रंग काश्मीरी मिरचीमुळे टिकतो. त्यामुळे प्रमाणात जर व्यवस्थित घेतली तर मसाल्याचा रंग छान राहतो. ही आहे संकेश्वरी मिरची, ही मी 1 किलो घेतली आहे. संकेश्वरी पातळ सालीची बारीक आणि लांबडी मिरची असते, चवीला अप्रतिम असते आणि ह्या मे महिन्यातच मिळते ती, म्हणजे एप्रिल मे मसाल्याच्या दिवसामध्ये येते ती, नंतर ती मिळतही नाही मार्केटमध्ये. आणि ती मसाल्यात वापरली ना तर मसाल्याची चव अजून चांगली वाढते संकेश्वरीने. संकेश्वरीला थोडासा रंग कमी असतो म्हणून त्याच्याबरोबर आपण बेडगी वापरतो. तर हिलासुद्धा आपण छान असं परतून घेणार आहोत. 1 किलो संकेश्वरी, 1 किलो बेडगी आणि बाकी सगळ्या मिरच्या मी अर्धा किलोच्या प्रमाणात वापरल्या आहेत. ही पांडी मिरची ही अर्धा किलो आहे. पांडी मिरची पण बुटकी तिखट असते, लवंगी मिरचीपेक्षा कमी तिखट, लालसर रंग असतो आणि चवीला चांगली आणि तिखटपणासाठी ॲक्च्युली वापरली जातात. ज्यांना लवंगी वापरायची नसेल ते पांडी वापरतात, पण मी पांडीबरोबर थोडी लवंगी पण वापरते, त्याने मसाल्याचा तिखटपणा 2 वर्ष व्यवस्थित टिकतो. आता आपली बेडगी मिरची 1 किलो, तेल लावून छान ती परतून घ्यायची. अर्धा किलो लवंगी मिरची. लवंगी मिरची म्हणजे छोटी असते एकदम आणि तिखट असते बऱ्यापैकी आणि ह्याने तिखटपणा ह्या मिरचीच्या तिखटपणाला एक वेगळी चव आणि तिखटपणा छान अप्रतिम असतो, जेवणाला चव येते. आणि ही मिरची थोडी तरी वापरा मसाल्यामध्ये, जेणेकरून मसाल्याचा 2 ते 3 वर्ष, म्हणजे 2 वर्षापेक्षा जास्त कोणी मसाला बनवत नाही, पण 2 वर्ष त्याचा तिखटपणा चांगला टिकतो. मसाले सगळे आपले परतून झालेत. एकीकडे मिरच्या सगळ्या परतून थोड्या गारवायला द्यायच्या आणि मग पंख्याखाली नाही, नॉर्मल. आता ज्या राहिलेल्या बिया होत्या मिरचीच्या उरलेल्या, त्याच्यामध्ये 100 ग्रॅम मीठ घालून ते आपण परतून घेणार आहोत कोरडं. आणि मग सगळे गरम मसाले आणि सुक्या मिरच्या एकत्र करून घेणार आणि गंठनवरती आपण मसाला कुटून आणणार आहोत.